जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
ताई, आपण कुठून आहात?
मी खारघर, नवी मुंबई.
ताई, इथं तुम्ही चाळीसगाव मध्ये आलेला आहात प्रचार प्रसारासाठी.
सहजयोगाचा प्रचार प्रसार.
सहज योगाचा प्रचार प्रसार. ताई, आपण सहज योगामध्ये कधी आलात?
2001 मध्ये.
2001 मध्ये सहज योगात आलात. ताई, सहज योगात तुम्ही कशा आलात आणि तुम्हाला कोणी सहज योगात आणलं?
सहजयोगात येण्याचं कारण म्हणजे माझे मेहुणे शिरीष कुलकर्णी, ते नाशिकला राहतात. त्यांनी मला सहजयोग सांगितलं.
अगोदर काहीच तुम्हाला सहज योगाबद्दल माहिती नाही?
माहित नाही, नाही, काहीच माहिती नव्हतं. पण काय झालं, आम्ही म्हणजे माझे मिस्टर इंडियन नेव्हीमधून रिटायर झाले आणि त्यांनी काही बिझनेस केला. तो बिझनेस पूर्ण फ्लॉप झाला. म्हणजे खूप मनस्थिती खूप विचित्र होती, काय करावं कळत नव्हतं. मग त्यातच मेवण्यांनी सहजयोग सांगितला. ते म्हटले हे करून बघ, तुला कसं वाटतं, सगळी परिस्थिती बदलून जाईल. पण मी खूप देवधर्म करायची, त्याच्यामुळे मग मी म्हटलं काही नाही, खूप देवधर्म केले पण माझा काही आता कशावर विश्वास नाहीये. मग ते म्हटले तू एक महिनाभर हे करून बघ, तुला कसं वाटतंय, काय फरक पडतो.
त्याची मनस्थिती व्यवस्थित नव्हती.
सहजयोग करायला लागली आणि 8व्या दिवशी माझ्या मिस्टरांना नोकरी लागली मर्चंट नेव्हीची.
अरे
मर्चंट नेव्हीमध्ये पूर्वी पैसे भरूनच नोकरी मिळायची.
हा, म्हणजे नोकरी नव्हती.
हा, ते इंडियन नेव्हीमध्ये होते, रिटायर झाले.
अगोदर काय करत होते मग ते? हा. हा.
मग बिझनेस केला, मग तो बिझनेस फ्लॉप झाला. मग नंतर परत त्यांनी मर्चंट नेव्ही जॉईन केली आणि श्री माताजींच्या परमकृपेत 8 दिवसात त्यांना, म्हणजे मी सहजयोग घेतल्यानंतर त्यांना 8 दिवसात नोकरी लागली.
हा हा. हा हा हा. 8 दिवसामध्ये
आणि तेव्हापासून सगळी परिस्थिती बदलून गेली.
घरातील सगळे.
घरातलं सगळंच शांतता, आनंद, सगळंच.
हा.
म्हणजे शेवटी पैसा पण महत्वाचाच आहे, पैसा आला, सगळं, हा, सगळ्या गोष्टी झाल्या.
हो. तर सर्व गोष्टी होतातच. ताई, तुम्हाला मुलं किती आहेत?
मला 2 मुली आहे.
त्या पण करतात का सहजयोग?
हो, त्या पण लहानपणापासून सहजयोग करतात. आणि माझी मोठी मुलगी आयर्लंडला असते, तिने MS केलंय आणि आता ती तिथे जॉब करते.
आणि मुली काय करतात? हा हा.
आत्ताच 8 जूनला तिचं लग्न झालं. श्री माताजींच्या परमकृपेत जावाई पण खूप छान आहे.
हा हा हा. हा हा हा.
आणि दुसरी मुलगी माझी बेंगलोरला असते, ती सिस्कोमध्ये नोकरीला आहे.
हा हा हा. असं का?
तिने पण बीटेक केलंय आणि छान आहे सगळं.
म्हणजे सहजयोग ध्यान केल्यामुळं मुलांमध्ये पण संतुलन निर्माण होतं.
खूप खूप खूप.
खूप.
म्हणजे तुम्हाला एक इथे सांगावं असं वाटतं की माझी मोठी मुलगी 5:30ला कॉलेजला जायची, 5:30ची लोकल पकडून, पण ती सकाळी मीठ पाणी करून मग कॉलेजला जायची.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस मुलींना थोडंसं हे वाटायचं की आई सकाळी पण सांगते, संध्याकाळी पण सांगते. पण त्याच्यामुळे आता माझ्या मुली म्हणतात की आई तेव्हा तू आम्हाला हे करायला लावलं, त्याच्यामुळे आज आम्हाला खूप फायदे होतात.
हा हा.
श्री माताजी.
मुलांनी पण ऐकलं तुमचं.
हो हो, खूप.
त्यामुळे त्यांना त्यांचे
माझ्या मुली कधीच माझ्या शब्दाबाहेर नाही.
हा ना, खूप छान. ताई, असा एखादा सहजयोगामधील अनुभव आहे ना, तो सांगा तुम्ही, असा म्हणजे घडलेला तुमच्या ह्याच्यामध्ये.
तो तर मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या नवऱ्यां म्हणजे मिस्टरांना ते 8 दिवसातच नोकरी लागली, ते एक मिराकल होतंच.
हा. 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 हा.
अजून एक मिराकल म्हणजे माझ्या मुलीचा ऍक्सिडेंट झाला होता.
हा, शुभ.
हा, एकदा काय झालं, आम्ही आज चाललो होतो आणि रोड क्रॉस करता करता म्हणजे एकही गाडी नव्हती, पण माहिती नाही ती एक गाडी बाईक कुठून आली आणि जवळजवळ अर्धा किलोमीटर माझ्या मुलीला त्यांनी फरफटत नेलं.
हा. हम्म. हम्म. अरे बाप.
मी म्हंटल बापरे, आता काय काय बघायला मिळेल माहिती नाही. मी फक्त डोळे मिटले आणि श्री माताजी म्हंटल.
हम्म.
आणि मग माझ्याबरोबर माझी बहीण पण होती.
हम्म.
मग त्या बहिणीने मुलीला उचलून आणलं आणि मला म्हटले की बघ, हिला काहीच झालं नाही, तू डोळे उघडून हिच्याकडे बघ.
हम्म.
पण माझी हिंमतच होत नव्हती की आता मला काय बघावं लागेल.
हम्म. हम्म.
पण परमपूज्य श्री माताजींच्या कृपेत तिला काही म्हणजे काहीच लागलं नाही, ती एकदम छान होती.
हम्म.
हा एक अनुभव आहे.
हम्म. ताई, असं आता कसं सहजयोग म्हटलं किंवा श्री माताजी निर्मला देवीजी म्हटलं की आता ज्या येणाऱ्या युवा शक्ती किंवा जे आहेत न नॉन सहजयोगी, जे सहजयोगात नाहीत, तर त्यांना वाटतं की बाबा हे काहीतरी कर्मकांड आहे, तर तुम्ही त्यांना काय समजावून सांगाल
कर्मकांड तर काहीच नाही याच्यामध्ये. श्री माताजींनी तर काहीच नाही सांगितलंय.
ह्याच्यामध्ये? हं.
फक्त तुम्ही समर्पित व्हा श्री माताजींना, सरेंडर करा आणि तुम्ही फक्त 5 मिनिटं ध्यान करा, त्याच्यापेक्षा काहीच करायचं नाहीये.
हा. हं.
आणि जिथे जिथे प्रचार प्रसार असेल तिथे तिथे तुम्ही जा.
हं, हं.
युवा शक्तीला एवढंच सांगणं की तुम्ही जे कराल ते पुढची पिढी तुम्हाला घडवायची आहे, तर तुम्ही हे करा.
हं, हं. हं. कारण आजकाल जे बाहेर गुन्हेगारी किंवा युवा शक्तीचं म्हणजे असंतुलन आहे, मोबाईल, TV याचा जास्त वापर असल्यामुळं अतिरेक झालेला आहे.
खूप व्यसन. हो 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 हो, अतिरेक झालाय सगळ्या गोष्टींचा,
आणि कसं ध्यान जर केलं तर मुलांमध्ये संतुलन निर्माण होतं आणि त्याचे भरपूर फायदे होतात.
संतुलन येतं, प्रगती होते.
तर काही अजून काही तुम्ही सांगू इच्छिता का सहजयोगाबद्दल? तर
बाकी तर काय हेच की सगळ्यांनी सहयोग करावा, जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा सहजयोगाचा. आणि सहजयोगामध्ये कोणताच कर्मकांड नाहीये, काहीच नाही.
हं, हं.
श्री माताजींना काहीच लागत नाही, फक्त तुम्ही श्री माताजींना तुमचं हृदय द्या, बाकी अजून काहीच लागत नाही.
हं. हं. पण आता इथं चाळीसगावमध्ये म्हणजे प्रचार प्रसार आहे, तर इथं कुठून कुठून लोक आलेले आहेत, कुठून आलेले आहेत?
पुष्कळ नाशिक, पुणा, मुंबई, उस्मानाबाद, श्रीरामपूर, नगर, औरंगाबाद, वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून खूप लोक आले आणि खूप छान प्रचार प्रसार केला.
हां. हं. हं, हं. हं. ताई, असं बघून वाटतंय की ते सर्व देहभान विसरून ते प्रचार प्रसार करतायत की मी आता मला जे मिळाले तर मी ते दुसऱ्यांना किती देऊ, हे प्रत्येक सहजयोग्यामध्ये मला तोच भाव दिसतोय की त्यांना काही नाही, की एकदम ते तळमळीनं सांगतायत.
हो, ते दुसरं हो हो, दिसतोय दिसतोय.
त्यांचे म्हणजे एवढे आता डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, खूप मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत सहजयोगी.
घरोघरी जाऊन.
ती इथं प्रचार प्रसारासाठी एक 2-4 दिवसापासून आलेले आहेत आणि त्यांची तळमळ बघून, त्यांचं हे बघून मी पण खूप भारावून गेलेले आहे ताई.
हो, 12.
आणि असं वाटतंय की खरंच सर्वांनीच सहजयोग करायलाच पाहिजे.
श्री माताजींनी हेच सांगितलं की तुम्ही प्रेम द्या, सगळ्यांना प्रेम द्या, कोणी कितीही कसंही वागलं तरी तुम्ही प्रेम द्या. तोच एक संदेश आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
खूप छान माहिती सांगितली.
धन्यवाद.